बोरगाव भराडी येथील कन्या बनली वेदनादायी परिस्थितीत वकील. वयाच्या 17व्या वर्षी संभाजीनगर गाठले. परिस्थिती अतिशय हलाखीची असल्यामुळे काम केल्याशिवाय शिक्षण पूर्ण होऊ शकत नाही हे समजल्यानंतर मिळेल ते काम करण्यास सुरुवात केली. त्यानंतर शहरामध्ये आल्यानंतर कोणाशी ओळख नसल्यामुळे कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावा हे समजत नव्हतं. अशातच कलेक्टर साहेबांच्या बंगल्या पाठीमागे गव्हर्नमेंट कॉलेज व तिथेच मुलींची राहण्याची हॉस्टेलची सोय होईल याची माहिती मिळाली, म्हणून त्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं व अभ्यास सुरू केला. 12वीला सिल्लोड तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे अनेक मान्यवरांकडून शिष्यवृत्ती मिळाली व त्या मिळालेल्या पैशात काही दिवस काढले. परंतु नंतर पैशाची चणचण सुरू झाले, म्हणून काम करण्यास सुरुवात केली आणि 3 वर्षाचं पदवी अतिशय वेदनादायी परिस्थितीत केली. नंतर समाजासाठी काहीतरी करायची तळमळ असल्यामुळे 2021मध्ये लाईफ केअर फाउंडेशन या संस्थेची स्थापना करून माझ्यासारख्या गरजवंत व बेजार, बेवारस व रस्त्यावरील लोकांना मदत करण्यास सुरुवात केली. ही सुरुवात करत असताना कुठेतरी वाटायचं, आपण ज्या महिलांना न्याय मिळत नाही, ज्या लोकांकडे पैसे अभावी कोर्टामध्ये जाऊ शकत नाही, म्हणून आता वकील बनायचं. एक स्वप्न मनाशी बाळगून ती अमरावती पंजाबराव देशमुख कॉलेज येथे वकील होण्यासाठी ॲडमिशन घेतलं आणि अभ्यासाची सुरुवात केली. पुन्हा एकदा आयुष्यात नवी जुनी आठवण नव्याने समोर आली, ते म्हणजे पैशाची चणचण. अमरावती म्हणजे माझ्या परिवारातील मी पहिली मुलगी जी शिक्षणासाठी इतक्या दूर आली होती. अमरावती शहरात मिळेल ते काम करून उपजीविका भागवून कॉलेजची फीज, हॉस्टेल भाडे आणि मेसचा डबा याचा देखील खूप मोठा प्रॉब्लेम होता. परंतु मिळेल ते काम करून पुन्हा संघर्षमय प्रवास मी पूर्ण करू शकले. या सर्व धावपळीत पुन्हा समाजसेवेची आवड असल्यामुळे गरजवंत व्यक्तीला अमरावतीसारख्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन वेळोवेळी मदत केली आणि या सर्व संस्थेच्या सर्व सदस्यांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला योग्य वेळी धीर देत राहिले, म्हणून मी आज वकील झाले. माझ्या यशाच्या पाठीमागे कळत न कळत ज्यांनी मला सहकार्य केले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. ॲडव्होकेट कल्पना संजय बलरावत, अध्यक्षा, लाईफ केअर फाउंडेशन अनाथाश्रम सेवा केंद्र.